सिरियल किलरच्या अनेक गोष्टी तुम्ही नक्की ऐकल्या असतील. आपल्या बोलभिडूवर सुद्धा अशा प्रकारच्या काही गोष्टी तुम्ही पाहिल्या असतील. पण पंधरा वर्षांपूर्वी चक्क एक हत्ती सिरियल किलर बनला होता. आज याच हत्तीची गोष्ट मी घेऊन आलो आहे बोलभिडूच्या जंगल स्टोरीजमध्ये. नमस्कार, मी अनंत सोनवणे. ही कथा घडली आहे ती केरळमधल्या पेरियार टायगर रिझर्व्हमध्ये, पेरियार व्याघ्र प्रकल्पात. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली हा व्याघ्र प्रकल्प आकाराला आला आणि आपल्याला माहिती असेल की आपल्या पश्चिम घाटामध्ये ज्या प्रकारचं घनगर्द जंगल असतं तशाच प्रकारचं हे घनगर्द जंगल आहे केरळमधलं पेरियार. डोंगराळ भाग आहे आणि भरपूर झाडीझुडपं, भरपूर मोठाले वृक्ष, त्यातून वाहणाऱ्या नद्या असा सगळा मामला आहे. आणि या जंगलामध्ये वाघ हे सर्वात प्रमुख आकर्षण आहे. पण त्याच्या जोडीला या जंगलाचा आत्मा आहे तो म्हणजे एशियन एलिफंट, आशियाई हत्ती. हत्तींचे मोठमोठाले कळप या जंगलामध्ये पाहायला मिळतात. तर पेरियारचं हे जंगल फेब्रुवारी दोन हजार नऊमध्ये एका विलक्षण घटनेनं हादरून गेलं. झालं असं होतं की फेब्रुवारी महिन्यामध्ये एका सकाळी केरळच्या वनविभागाचे कर्मचारी गस्तीवर निघालेले होते. नेहमीप्रमाणे शांततेत गस्त सुरू होती, आजूबाजूला निरीक्षण चालू होतं आणि एका ठिकाणी आल्यानंतर मात्र या वनविभागाच्या कर्मचाऱ्यांचे पाय जागेवरच थबकले, नजर थिजली. घडलं काय होतं? घडलं असं होतं की त्यांच्यासमोर एका हत्तीणीचा मृतदेह होता. एवढ्या मोठ्या प्रमाणावर हत्ती असलेल्या जंगलात एका हत्तीणीचा मृतदेह सापडणं ही काही धक्कादायक बाब नव्हती. त्याच्यातला धक्कादायक प्रकार हा होता की या हत्तीणीचा ज्या पद्धतीने मृत्यू झाला होता ती रक्तबंबाळ अवस्थेत होती. म्हणजे प्रचंड मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला होता, दीर्घकाळ तिचं रक्त वाहत राहिलं होतं आणि त्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. ते चित्र एवढं भयानक होतं की ते कर्मचारी भांबावून गेले, एकदम त्या चक्रावले ते आणि काय करावं त्यांना सुचेना. थोड्या वेळाने भानावर आल्यानंतर त्यांनी वरिष्ठांना लगेच सूचना दिली. वरिष्ठसुद्धा त्या घटनास्थळी लगेचच पोहोचले आणि ते सुद्धा चक्रावून गेले, कारण अशा प्रकारे झालेला एका हत्तीणीचा मृत्यू त्यांनी कधीही पाहिलेला नव्हता. करायचं काय? त्यांनी निरीक्षण केलं. निरीक्षण केलं असता असं लक्षात आलं की या हत्तीणीच्या मागच्या बाजूला जखम झालेली होती. कुठेही सापळ्यामुळे झालेली जखम दिसत नव्हती किंवा एखादं हत्यार वापरल्यामुळे झालेली जखम दिसत नव्हती. शरीराच्या मागच्या बाजूला जखम होती. हा सुद्धा अत्यंत नवीन प्रकार होता, हा कोणीही पाहिलेला नव्हता. त्यामुळे सगळे चक्रावले. अर्थात नेहमीच्या प्रक्रियेनुसार त्या हत्तीणीचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला आणि सगळेजण आपापल्या कामाला लागले.
विषय इथेच संपला नाही. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे मार्चमध्ये पुन्हा एका सकाळी याच घटनेची पुनरावृत्ती झाली. पुन्हा एकदा एका हत्तीणीचा मृतदेह सापडला आणि पुन्हा तेच रक्तबंबाळ अवस्थेत होती, भरपूर रक्त वाहून गेलेलं होतं आणि शरीराच्या मागच्या बाजूला खोल जखमा झालेल्या दिसत होत्या. पुन्हा एकदा सगळे चक्रावले. पुन्हा पोस्टमार्टमची प्रक्रिया पार पाडायला मृतदेह पाठवण्यात आला आणि मग ठराविक अंतराने टप्प्याटप्प्याने हे सारखं होत राहिलं. जून दोन हजार नऊ पर्यंत अशा पद्धतीने पाच हत्तीणींचे मृतदेह सापडले आणि प्रत्येकीची गोष्ट सारखीच होती. तशाच प्रकारे शरीराच्या मागच्या बाजूवर काहीतरी भोसकल्याच्या खुणा, भरपूर रक्त वाहून गेलेलं आणि त्यामुळे झालेला अत्यंत वेदनादायी असा मृत्यू. सगळे चक्रावले होते, काय करायचं कळत नव्हतं. अखेर वनविभागाने पंधरा जणांची, पंधरा तज्ज्ञांची एक समिती स्थापन केली. तोवर पोस्टमार्टमचा रिपोर्टसुद्धा आला होता आणि त्या रिपोर्टने या पाच हत्तीणींच्या मृत्यूचं गूढ काही अंशी उकललं. काय होतं या पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये? त्याच्यामध्ये असं आलं होतं की एका हत्तीच्या सुळ्यांचे घाव या सर्व हत्तीणींच्या पार्श्वबाजूवर होते. म्हणजे एका नर हत्तीने या पाचही हत्तीणींचा जीव घेतला होता. ही अत्यंत धक्कादायक घटना होती. याच्या आधी असं कधीही झालेलं नव्हतं. कोण असेल हा हत्ती आणि ह्याने हा सगळा प्रकार का केला असेल? सगळेजण विचार करत होते. तज्ज्ञांची समिती गठीत झालेली होती आणि तज्ज्ञांनी जेव्हा या प्रकरणांचा, पाच प्रकरणांचा अभ्यास करायला सुरुवात केली तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे एकाच हत्तीचं काम आहे. कारण पाचही हत्तीणींच्या पार्श्वबाजूवर ज्या पद्धतीच्या खुणा होत्या त्या सर्व हेच दाखवत होत्या की या एकाच हत्तीच्या आणि सुळ्याच्या खुणा आहेत. म्हणजे सुळे भोसकल्यामुळे झालेल्या त्या खुणा होत्या आणि त्या एकाच हत्तीने केलेल्या. हे सगळ्यात मोठं पहिलं फाइंडिंग या तज्ज्ञ समितीला झालं होतं. आता पुढे करायचं काय? हा हत्ती नेमकं असं का वागतोय हे सुद्धा कोणाला काही उमगत नव्हतं. मात्र दरम्यानच्या काळात एका मागोमाग एक हत्तीणींचा बळी जाण्याचा क्रम चालूच होता, तो काही थांबत नव्हता. अशा वेळी या तज्ज्ञांनी एकत्र बसून एक निर्णय घेतला की आधी या हत्तीला शोधायचं आणि शक्य झालं तर पकडायचं. पण त्याच्यातसुद्धा मतभेद होते की या हत्तीला जिवंत पकडायचं की त्याला ठार मारून टाकायचं, पकडल्यानंतर त्याचं काय करायचं, त्याचे सुळे बोथट करायचे का जेणेकरून तो इतर हत्तीणींवर अशा पद्धतीने हल्ला करणार नाही. नक्की काहीच ठरत नव्हतं. पण पहिली पायरी होती या हत्तीला शोधणं. आता तुम्हाला वाटेल की एका हत्तीला शोधणं म्हणजे केवढं छोटंसं काम आहे, काय त्यात मोठंसं, एवढा मोठा देह. पण तसं नाही. पेरियारसारख्या घनगर्द जंगलामध्ये एका हत्तीला शोधणं म्हणजे आपल्या बागेमध्ये पडलेल्या सुईला शोधण्यासारखं आहे.
त्यामुळे या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी दिवस रात्र एक केला, खूप मोठ्या प्रमाणावर स्टाफ लावला गेला, खूप मोठ्या प्रमाणावर शोधमोहीम हाती घेतली गेली आणि अखेर त्यांच्या लक्षात आलं की त्या पेरियार जंगलाच्या खोल गर्भामध्ये, खूप आतमध्ये एक एकांडा हत्ती, एक नर हत्ती फिरताना त्यांना दिसला आणि त्यांना त्यांनी हा अंदाज बांधला की बहुतेक हा हाच हत्ती असावा. तो हत्ती होता साधारण पंचवीस तीस वर्षांचा, चांगला भला थोरला हत्ती होता आणि तो माजावर आलेला होता. आपल्याला कदाचित माहीत नसेल की हत्ती हा तसा दिसायला फार गोड दिसतो आणि आपण आपण त्याच्यावर खूप प्रेमही करतो, पण हत्ती हा सगळ्यात चिडखोर प्राणी आहे आणि त्यातही जेव्हा तो माजावर आलेला असतो त्यावेळी तो जास्त चिडचिडा झालेला असतो. त्याचं कारण असं असतं की हत्तीचं कपाळ आणि त्याचा कान याच्या दरम्यान एक छिद्र असतं. या छिद्रातून जेव्हा तो माजावर येत असतो तेव्हा या छिद्रातून एक प्रकारचा स्त्रव पाझरत असतो आणि हे अत्यंत पेनफुल, अत्यंत वेदनादायक असतं. त्यामुळे तो प्र प्रचंड चिडचिडा झालेला असतो. त्याला मिलनासाठी एका मादीची गरज असते आणि जेव्हा मादी त्याला दिसते तेव्हा तो तिच्याकडे मिलनासाठी आर्जव करतो. ती जर मिलनाला तयार झाली तर काही प्रश्नच नसतो, पण जर ती तयार झाली नाही तर या नराची चिडचिड आणखी वाढते. आता वनविभागाने जो हत्ती ट्रॅक केला होता पंचवीस तीस वर्षांचा, तो सुद्धा माजावर होता आणि तो सुद्धा प्रचंड चिडचिडलेला होता. त्याच्यावरून एक निष्कर्ष असा निघाला की माजावर असल्यामुळे हा हत्ती मिलनाचा प्रयत्न करत असावा आणि जी मादी, जी हत्तीण या मिलनाला प्रत्युत्तर देत नाही, प्रतिसाद देत नाही, अशा मादीला तो मारून टाकत असावा. अर्थात टप्प्याटप्प्याने जसजसे हत्तीणींचे बळी जात गेले तसतसं हे हा जो निष्कर्ष होता तो आणखी आणखी दृढ होत गेला आणि मग सगळ्यांच्या लक्षात आलं की हो, हा हाच हत्ती आहे. मार्च दोन हजार दहापर्यंत म्हणजे एका वर्षात एकूण बारा हत्तीणींचे बळी गेलेले होते आणि आता या हत्तीला पकडणं अत्यंत आवश्यक झालेलं होतं, परंतु ते शक्य होत नव्हतं, कारण हा हत्ती चिडखोर होता, तसाच तो स्मार्टसुद्धा होता. काही केल्या तो वनविभागाच्या हाती येत नव्हता. लक्षात घ्या, प्रचंड घनगर्द अशा जंगलामध्ये एका हत्तीला पकडायचं काम हे अजिबात सोपं नाही. त्याला आधी बेशुद्ध करावं लागतं, त्यासाठी योग्य प्रमाणावर त्याला इंजेक्शन द्यावं लागतं आणि मग त्याला पकडता येतं. पण घनगर्द जंगलामध्ये ते होत नाही आणि नेमका याच गोष्टीचा फायदा घेत हा हत्ती पकडलं जाण्यापासून वाचत राहिला. पुढे काय झालं? जून दोन हजार दहापर्यंत बारा हत्तीणींचे बळी गेल्यानंतर अचानक सगळा मामला थंडावला. हत्तीणींचं बळी जाणं पूर्णतः थांबलं अचानक. कुणालाही कळलं नाही नेमकं काय झालं.
वर्तमानपत्रांमध्ये सुद्धा ज्या बातम्या त्या काळामध्ये छापून आल्या त्याच्यामध्ये सुद्धा नेमकं काय झालं हे कधीही उकललं नाही. काही लोकांचं म्हणणं होतं की हा हत्ती दुसऱ्या कुठल्या तरी जंगलात निघून गेला असावा. काही लोकांचं म्हणणं पडलं की वन विभागानं याला ठार मारलं असावं किंवा जिवंत पकडलं असावं आणि मग तुरुंगात म्हणजेच प्राणी संग्रहालयात ठेवलं असावं. अर्थात यापैकी कुठल्याही अंदाजाला वन विभागानं कधीही दुजोरा दिला नाही. मात्र फेब्रुवारी दोन हजार नऊला सुरू झालेला हा सिलसिला जून दोन हजार दहापर्यंत येऊन आपोआप थंडावला. एवढं मात्र नक्की. प्राण्यांच्या जगात सर्व काही नियमानुसार चालतं. जंगलाचे जे कठोर कायदे असतात त्यानुसारच प्राणी वागतात. पण तरीसुद्धा अपवादात्मक परिस्थितीमध्ये अशा काही घटना घडतात की ज्यामुळे आपली मती गुंग होऊन जाते. सिरियल किलर हत्तीची ही कथा आपल्याला कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि जंगल स्टोरीजमध्ये आणखी अशा प्रकारच्या कुठल्या गोष्टी ऐकायला तुम्हाला आवडतील हे सुद्धा कॉमेंटमध्ये नक्की कळवा.